हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुळशीला जल अर्पण करतेवेळी आपल्याला कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे. धार्मिक मान्यतेनुसार तुळशीला जल अर्पण केल्यास देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होत असते. तुळशीला योग्य दिशेला ठेवले तरच शुभ परिणाम हे प्राप्त होतात. तुळशीचे हिरवे रोप सुख आणि समृद्धीचं प्रतीक आहे. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला विशेष असे महत्त्व आहे. हिंदू धर्मात तुळशीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तसेच वास्तुशास्त्रातही तुळशीच्या रोपाला वेगळं स्थान आहे. वास्तूमध्येही तुळशीचे अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत. तुळशीला योग्य दिशेला ठेवले तरच शुभ परिणाम प्राप्त आपल्याला होत असतात. म्हणून धार्मिक मान्यतेनुसार तुळशीला जल अर्पण केल्यास देवी माता लक्ष्मीची कृपा होत असते. तुळशीची नियमित पूजा केल्याने देवी लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तुळशीला जल अर्पण करताना मंत्राचा जप केल्यास आयुष्यातल्या सर्व समस्या दूर होत असतात. म्हणून तुळशीला जल अर्पण करताना हा एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीला जल अर्पण करताना या विशेष मंत्राचा उच्चार केल्यास सकारात्मक ऊर्जा अनेक पटीने वाढते. एवढेच नाही तर या मंत्राचा जप केल्याने रोग, दुःख, समस्या इत्यादीपासून आपल्याला मुक्ती मिळत असते. तर तुळशीला जल अर्पण करतेवेळी आपल्याला कोणता मंत्र बोलायचा आहे तर तो म्हणजे असा: महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्यम तुळशी त्वम नमोस्तुते. या मंत्राचा आपल्याला नित्य नियमाने तुळशीला जल अर्पण करतेवेळी बोलायचं आहे. त्यानंतरून म्हणजे तुळशीला जल अर्पण करण्याचे नियम देखील काही असतात, ते देखील आपण नित्य नियमाने पाळले पाहिजेत. सर्वात प्रथम म्हणजे शास्त्रानुसार स्नान न करता तुळशीला कधीही स्पर्श करू नये. स्पर्श केल्याने आपल्याला पाप लागत असते. त्यामुळे नेहमी आंघोळीनंतरच तुळशीला पाणी अर्पण केले पाहिजे. तुळशीला जल अर्पण करण्यापूर्वी काहीही खाऊ नये. म्हणजे आंघोळ झाल्याच्या नंतरून आपण सर्वात पहिली तुळशीला जल द्यायचे आहे आणि सूर्यनारायणाला देखील जल द्यायचे आहे. त्यानंतर आपण नाश्ता, जेवण जे बी आहे ते तुम्ही करू शकता. रविवारी तुळशीला जल कधीही अर्पण करू नये. या दिवशी तुळशी मातेचा विसावा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये. असे मानले जाते की या दिवशी तुळशी माता भगवान श्रीहरी विष्णूंसाठी निर्जला व्रत करत असते. तुळशीमध्ये जास्त पाणीही टाकू नये. तसेच सूर्योदयाच्या वेळी तुळशीला पाणी देणे शुभ मानले जाते. तुळशीचे रोप नेहमी पूर्व दिशेला लावावे.
याशिवाय तुळशीचे रोप ईशान्य दिशेला देखील लावता येते. या दिशेला तुळशीचे रोप लावल्याने सकारात्मक ऊर्जा आणि शुभ फल देत असते. मात्र तुळशीचे रोप आपल्याला दक्षिण दिशेला कधीही लावायचे नाही आहे किंवा आपले तुळशी वृंदावन जे आहे तर ते दक्षिण दिशेला ठेवायचे नाही आहे. तर हे काही नियम होते आणि जल अर्पण करण्यासाठी आपल्याला जल अर्पण करतेवेळी म्हणायचा हा जो मंत्र आहे हा नित्य नियमाने बोलावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.